Audio Jungle.
शेअर मार्केट ट्रेडिंगच्या नावाखाली सामान्यांना कोट्यवधी रुपयांचा गंडा घालणाऱ्या साईनाथ कवडे, वय वर्ष तेवीस, राहणार कुरुडगाव, तालुका शेवगाव याला स्थानिक गुन्हा शाखेच्या पथकानं सुरत या ठिकाणाहून अटक केली आहे. आरोपी गेल्या अनेक दिवसांपासून फरार होता. त्याच्या विरोधात शेवगाव पोलीस ठाण्यामध्ये फसवणूक केल्याचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आरोपीची एसीटेक सोल्युशन ट्रेडिंग नावाची कंपनी आहे. या कंपनीमध्ये गुंतवणूक केल्यास भरभक्कम नफा मिळवून देण्याचं आमिष दाखवीत आरोपीनं अनेकांना गंडा घातलाय. त्याच्या कंपनीमध्ये अनेकांनी पैसे गुंतवले असून शेवगाव या ठिकाणी अवधूत विनायक केदार यांनीही एसीटेक सोल्युशन कंपनीत एक कोटी एकसष्ट लाखांची गुंतवणूक केली होती. परंतु आरोपीने त्यांना पैसे परत केले नाहीत. मूळ मुद्दल परत न करता कवडे हा पळून गेला होता. त्यांनी याबाबत शेवगाव तालुका पोलीस ठाण्यामध्ये फिर्याद दिली आहे. तेव्हापासून पोलीस कवडे याचा शोध घेत आहेत. मात्र तो पोलिसांना चकवा देत होता. मोबाईल बदलून वेगवेगळ्या ठिकाणी राहत होता. तांत्रिक विश्लेषणात तो सुरत या ठिकाणी असल्याची खात्रीशीर माहिती मिळाली. त्यानुसार स्थानिक गुन्हा शाखेच्या पथकानं सुरत गाठलं. सुरतमधून आरोपीला अटक केली. ही कारवाई स्थानिक गुन्हा शाखेचे पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांच्या मार्गदर्शनाखाली या पथकानं केली आहे.
Audio Jungle.